मागे पडलेला आहे काय म्हणाल मी आधीच सांगितलं की जळगाव जिल्ह्याचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर जि जिल्ह्याचा विकास का झाला नाही त्याचीही कारणं मी सांगितली की आधीपासून आपले इथले जे नेते तयार झालेत लोकांनी इतकं प्रेम दिलं इतकी आपुलकी दिली पण ही लोकं आपसामध्ये एकमेकांवर चिखलफेक करण्यामध्ये एकमेकांचे पाय मागे ओढण्यामध्ये मश्गूल राहिले आणि जिल्ह्याचा विकास कुठेतरी मागे पडला चांगल्या चांगल्या गोष्टी जिल्ह्यामध्ये आल्या नाही इतर लहान लहान जिल्हे ज्यांचं खरं पाहिलं तर आर्थिक गणित आपल्यापेक्षा कमी होतं असे जिल्हे खूप पुढे निघून गेले आपल्या म्हणून या सगळ्या लोकांनी या गोष्टीचा विचार करून एवढे सिनियर लोक यांनी आपला जास्त चिखलफेक करण्यापेक्षा बाबा या जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट आला नाही आहे त्याला सरकारने मदत केली पाहिजे अशा जर काही चांगल्या सूचना केल्या लोकप्रतिनिधी म्हणून आमचं लक्ष त्याच्याकडे देता येईल आणि त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करून त्या गोष्टी मंजूर करून आणता येईल खास करून जळगाव जिल्हा जर विचार केला तर केळी आणि कापूस पिकवणारा जिल्हा पण आज इथे मोठा प्रोजेक्ट काही नाही आज केंद्रात देखील भाजपाचं सरकार आहे स्टेटमध्ये आपल्या महाराष्ट्रात जरी तरी वाटतं का तुम्हाला किंवा महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यात कुठला एखादा चांगला प्रोजेक्ट लोकांना रोजगार चांगला मिळू शकेल हे आशा आहे तुम्हाला जी त्याच गोष्टी मी सांगितलं तुम्हाला की असं जर चारित्र आनंद होत असेल आणि नेत्यांची प्रतिमा जर इथल्या अशा प्रकारे मलिन होत असेल तर प्रोजेक्ट इथे आणताना दहा वेळा विचार केला जातो की ज्या जिल्ह्यामध्ये आपसामध्ये एवढ्या भानगडी आहेत अशा प्रकारचं जिल्ह्याचं वातावरण आहे शेवटी कोट्यावधी रुपयाचा प्रोजेक्ट टाकायचा तर तो प्रोजेक्ट टाकणारा माणूस विचार करतो की माझे कोट्यवधी रुपये जे मी टाकतोय ते सुरक्षित आहेत की नाही आहे आणि इथे जर असे लहान कारणावर एकमेकांचे उनं धोरणं काढून नको ते आरोप लावून त्याला जेलमध्ये टाकावं त्याच्यावर हे हे कलम लावावे अशा प्रकारचे जर होत असेल हे तुम्हाला एवढे उदाहरण सांगितले की तीन वर्षापूर्वी वर्षा गुन्हा दाखल करण्यात आला की तीन वर्षापूर्वी मला चाकू दाखवला होता आता एवढ्या मोठा मंत्री राहिलेला माणूस इतक्या मोठ्या पदावर राहिलेला माणूस इतक्या वर्ष राजकारण करतोय पण मला चाकू दाखवणार पटत होतं का कोणाला त्यांच्यावर तो आरोप झाला त्यांच्यावर मुका लावण्याचा प्रयत्न करण्यात आला मग तर जिथे एखादी राजकारण एवढा सिनियर आहे त्याच्यावर जर असे आरोप होत असतील तर कोणता उद्योजक इथे येऊन धजावणार आहे उद्योग टाकायला जे चांगले उद्योग चालले त्यालाही वाचवण्याचा प्रयत्न करण्याच्याऐवजी तिथेही राजकारण घुसून जातं रेमंडसारखा उद्योग तितके इतकं राजकारण घुसून गेलं आहे की त्या रेमंडवाल्यानं कधी विचारलं आपण तर त्यांना एक्सपेन्शनही करायचं नाही किंवा दुसरीकडे प्रोजेक्टही टाकायचा नाही इतर ठिकाणी इथे जात आहेत पण जिल्ह्याचं वातावरण जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत नवीन उद्योजक यायला इथे झदा धजावणार नाही मी आधी दो मी आधीच सांगितलं ते की दोघंही सिनियर नेते दोघांनी एकमेकांसोबत काम केलं जास्त तर दोघांनी एकमेकांसोबत काम केलं मी तर नंतर जोडलो त्यांना माझ्या आधी दोन्ही राजकारणामध्ये म्हणून दोघांनीही एकमेकांचं नेचर ओळखलेलं आहे सगळं काही माहिती आहे आपसामध्ये बोलून काय वाद आहे ते सुटवायला पाहिजे पण एकमेकांवर असे आरोप करून त्याच्यात लोकप्रतिनिधींची मलिना म्हणजे प्रतिभाग मलिन होते महिलांविषयी मागे जसं मी सांगितलं केसकांडा झालं तर जळगाव जिल्ह्याच्या महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होऊन गेला होता लोकांना आजही तसंच होतं आहे की तरुणांना आपण सांगतो राजकारणात या महिलांना सांगतो राजकारणात या आणि असे जर हानी ट्रॅप झाला त्याने याच्या विचार हे केलं त्याने बलात्कार केले आणि त्याने अशा अनैतिक संबंध ठेवले कशा येतील महिला राजकारणामध्ये कशा आपण भावी पिढीला सांगतो की तुम्ही राजकारणात या स्वच्छ राजकारण आणण्याचा जो प्रयत्न होतो आहे तो अशा गोष्टीमुळे मार घड मी तेव्हापासून मी भाजपचा जेव्हा भाजपात प्रवेश केला मी पक्षाचा समर्थक होतो त्यावेळी गिरी नाथाभाऊ हे पक्षाचे ज्येष्ठ नेते होते सगळे सर्व सर्व होते त्यांच्यासोबतच होतो मी याच्यात काही वाद नाही मी स्वतः त्यांच्यासाठी भांडलो आहे त्यांच्या त्यांच्या बाजूनेच बोललो आहे नाही पण जोपर्यंत ते भाजपत होते तोपर्यंत त्यांनी पक्ष सोडला त्यांचा विषय वेगळा आजही मी भाजपात ते सोयीचं राजकारण करताय मला असं वाटतं ते म्हणजे जेव्हा त्यांना काम पडलं तेव्हा लगेच भाजप चांगला होतो आणि मग बा काम संपलं भाजपने घेतलं नाही म्हणणं की लगेच भाजप वाईट होतात हे असं चुकीचं आहे पक्ष काही वाईट नसतो आपण स्वतः काय आहे ते प्रत्येकाने तपासलं पाहिजे आणि राजकारण कुठेतरी कुठल्या लेव्हलला चाललंय त्या दृष्टीने विचार करणं आवश्यक आमच्या पक्षाकडनं उभ्या आम होत्या आमचं कामच होतं पक्षाकडनं उभे म्हटल्यावर त्यांना मदत करणं आमचं कामच होतं त्या स्वतः नाथाभाऊ भाजपाचा प्रचार केला मग नंतर परत भाजप वाईट कसं झालं नंतर परत ते विचार आले लोकसभेच्या वेळेस भाजप आणि संपली लोकसभेमध्ये मध्ये काही सीटा कमी आल्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आता काही भाजपाचं सरकार काही येत नाही म्हणून लगेच पेत्रा बदलला लगेच पुन्हा तिकडे निघून गेलं